मागच्या भागात आपण स्किझोफ्रेनियाबद्दल असलेले समज गैरसमज ह्या विषयावर बोललो. ह्या भागात आपण बोलणार आहोत तो अतिशय महत्त्वाचा विषय, स्किझोफ्रेनियाच्या रिकव्हरीमध्ये फॅमिलीचा काय रोल आहे आणि किती महत्त्वाचा रोल आहे. जेव्हा आपण स्किझोफ्रेनियाच्या रिकव्हरीमध्ये फॅमिलीचा रोल असा विचार करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे Expressed Emotions. भावना कशा पद्धतीने व्यक्त केल्या जातात. Expressed Emotions म्हणजे काय, तर एखाद्या कुटुंबामध्ये स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तीच्या संदर्भात बोलताना किंवा त्याच्याशी बोलताना काय पद्धतीचे कॉन्व्हर्सेशन्स होतात, त्याला कसं बोलल्या जातं, त्याच्यावर कशा कमेंट्स केल्या जातात, हे सगळं Expressed इमोशन्समध्ये येतं. ही टर्म स्किझोफ्रेनियाच्या बाबतीतच वापरली जाते. स्किझोफ्रेनियाच्या बाबतीत Expressed Emotions ह्या दोन पद्धतीच्या असतात, एक हाय Expressed Emotions आणि low expressed emotions. High expressed emotions म्हणजे काय, तर स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तीवर सतत क्रिटिकल कमेंट्स करणं, सतत त्याला घालून पाडून बोलणं, त्याच्यावर ओरडणं, रागावणं, त्याचा कॉन्फिडन्स जाईल अशा पद्धतीची कमेंट्स करणं की तुला काही जमणार नाही बाबा, हे तुझ्याच्याने काही होणार नाही, तू काही कामाचा नाही आहेस, किंवा त्याच्या डेल्युजन्सला चॅलेंज करणं, तुला वाटतंय तसं काही नाही आहे, आम्हाला कुठे असं वाटतंय, आम्हाला कुठे असा अनुभव येतोय, अशा पद्धतीची कमेंट्स करणं, किंवा कधी कधी अति इन्व्हॉल्व्ड होणं, ओव्हर इन्व्हॉल्वमेंट काळजीपोटी ठेवणं, त्यांच्या काळजीपोटी त्यांना ओव्हर प्रोटेक्ट करणं, कुठल्याच गोष्टी त्यांना स्वतःच्या स्वतः करू न देणं, हा सगळा हाय Expressed इमोशन्सचा भाग आहे. ह्याचा इम्पॅक्ट असा होतो की रिकव्हरीमध्ये खूप अडथळे येतात आणि बऱ्याचदा असं दिसून आलंय की हाय Expressed Emotions असणाऱ्या फॅमिलीतल्या व्यक्तीच्या, स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तीच्या रिलॅप्स होण्याची शक्यता खूप जास्त असते. ह्याच्याच विरुद्ध लो Expressed Emotions ज्या फॅमिलीजमध्ये असतात म्हणजे काय, तर त्या व्यक्तीला support होईल अशा कमेंट्स करणं, त्याचा कॉन्फिडन्स वाढ वाढेल अशा पद्धतीच्या कमेंट्स करणं की जमेल तुला, हळूहळू जमेल, करून बघ, किंवा त्याच्या क्षमता काय आहेत हे लक्षात घेऊन रिअलिस्टिक अपेक्षा ठेवणं, त्याच्या आवडीनिवडी काय आहेत ह्याचा विचार करून त्याला रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीजमध्ये एंगेज ठेवणं, त्याचं रुटीन व्यवस्थित मेंटेन होईल, रोजची कामं तो त्याची त्याची करू शकेल अशा पद्धतीने त्याला मदत करणं, हे सगळं लो Expressed इमोशन्समध्ये येतं, ज्याचा रिकव्हरीला खूप फायदा होतो. संशोधनातून असं दिसून आलंय की ज्या फॅमिलीजमध्ये हाय Expressed Emotions असतात त्या फॅमिलीमध्ये स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तीच्या रिलॅप्सची शक्यता ही तिपटीने जास्त असते. या संशोधनाच्या लिंक्स कमेंट बॉक्समध्ये दिल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. आत्तापर्यंत आपण पाहिलं की हाय Expressed इमोशन्सचे काय दुष्परिणाम होतात, त्या व्यक्तीच्या रिकव्हरीवर आणि Family डायनॅमिक्सवर सुद्धा. मग हे कमी करण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे अगदी थोडक्यात आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तीकडनं रिअलिस्टिक अपेक्षा ठेवणं. आता त्या ठेवताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्किझोफ्रेनियाबद्दल जागरूक होणं खूप गरजेचं आहे. ती व्यक्ती कशा कशातनं जाते ह्याची माहिती मिळवणं, त्याबद्दल एम्पथी बाळगणं आणि त्याच्याशी कसं बोलायचं ह्याच्या काही टेक्निक्स शिकून घेणं, काही कम्युनिकेशन स्किल्स शिकून घेणं. उदाहरणार्थ त्याला क्रिटिसाइज नाही करायचं, त्याच्या डेल्युजन्सला चॅलेंज नाही करायचं. ह्या जर गोष्टी आपण केल्यात आणि ओपन कम्युनिकेशन घरात ठेवलं तर रिकव्हरीलाही मदत होईल आणि Family डायनॅमिक्स पण आपले चांगले राहतील. त्याशिवाय हे सगळं करताना कुटुंबीय म्हणून आपल्यावर जो ताण येतो तो कमी करण्यासाठी, तो मॅनेज करण्यासाठी support ग्रुप जॉईन करणं. जिथे स्किझोफ्रेनियाची treatments होते तिथे बऱ्याचदा Family मेंबर्ससाठी सुद्धा support ग्रुप्स कंडक्ट केले जातात, तर ते जॉईन करणं, गरज असेल तिथे mental health प्रोफेशनल्सचा सल्ला घेणं, हे जर आपण केलं तर ह्या सगळ्याचा मिळून स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तीच्या ओव्हरऑल आयुष्यावर खूप चांगला परिणाम होतो आणि ते सुरळीत आयुष्य जगू शकतं. आजच्या भागात आपण बघितलं की स्किझोफ्रेनियाच्या रिकव्हरीमध्ये कुटुंबाचा रोल किती महत्त्वाचा आहे. पुढच्या भागात आपण बघूया की समाजाचा काय रोल आहे. तोपर्यंत बाय.